नमस्कार सर्वांना. savlyachi janu savali या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सावली आणि सारंग हे एकनाथरावांच्या घरी आलेले असतात. जयंतीने त्यांचे जोरदार स्वागत केलेलं असतं. घरामध्ये सर्वजण जेव जेवायला बसतात. तर जयंती सर्वांना सांगते की निवांत जेवा, मी स्वयंपाक बनवलेला आहे. तर तेवढ्यात अप्पू म्हणतो की आमची वहिनी आहे ना, ती पूर्णपणे खोटंच बोलते. अहो, सर्व स्वयंपाक आईने बनवला आणि जयंती वहिनी फक्त बाजूला उभी होती आणि कसं खोटं बोलत आहे, असं अप्पू सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस सर्वजण हसतात आणि सर्वजण जेवण करू लागतात. परंतु सारंग एकनाथरावांना आणि सचिदेव यांना म्हणतो की तुम्ही जेवायला बसा ना. तर सचिदेव म्हणतो की नाही, तुम्ही बसा, आम्ही बसतो तिकडे. एकनाथ एकनाथरावसुद्धा म्हणतात की तुम्ही बसा, आम्ही नंतर बसतो. अप्पू हा आपल्या दाजींना म्हणतो की सारंगदाजी, आमच्या अक्कीला एक घास भरवा ना प्लीज, असं म्हण म्हणत अप्पू आपल्या दाजीला घास भरवायला लावतो. आणि इकडे बबलूसुद्धा सारंगला घास भरवण्यासाठी रिक्वेस्ट करू लागतो. तेवढ्यात जयंती वहिनी म्हणते की अहो, कितीतरी बायकोची लाज वाटली तरी तिला प्रेमाने घास भरवावा. सारंग व सावली दोघेही जयंतीकडे पाहतात. एकनाथरावसुद्धा सारंगला घास भरवण्यासाठी विनंती करतात. हे पाहून सर्वजण खूप खुश होतात. सारंग हा एकनाथरावांकडे पाहत. नंतर सारंग सर्वांचं म्हणणं ऐकून ताटातील एक घास सावलीला प्रेमाने भरवतो आणि सर्वजण खूप खुश होतात. जयंती वहिनी म्हणते की सावली, आता तुझा नंबर आहे. आता अप्पूसुद्धा म्हणतो की अक्की, आता तू दाजींना घास भरव. तर सावली आपल्या स्वतःच्या हाताने सारंगला घास भरवते. हे पाहून सर्वांना खूप आनंद होतो. सारंग खुश होऊन एकमेकांकडे पाहत राहतात. तर इकडे राज, अमृता वहिनी आणि नील हे तिघेजण रूममध्ये बसलेले असतात. तर अमृता वहिनीला ऐश्वर्या दूध पिण्यासाठी आणून देते आणि बबलू आणि सोहम, सारंग हे तिघेजण बाहेर बसण्यासाठी बाज टाकलेली असते, त्या बाजेवरती येऊन बसतात. तर सचिदेव पण तिथेच असतो. बबलू सोहमला म्हणतो की अरे, इकडे खूप छान नैसर्गिक वातावरण आहे, आपण इकडे चार पाच दिवस थांबूयात. तर सोहम बबलू हे एकमेकांशी बोलतात. तर सारंग सोहमच्या गळ्यामध्ये हा हात घालून बसलेला असतो. बबलूसुद्धा जवळ बसलेला असतो. तर सारंग बबलूच्या पण गळ्यात हात घाल.